एक आजी आणि त्यांचा नातू, नातवाचं वय किती तर फक्त 2 वर्ष. रात्रभर हे दोघं पावसात अडकले होते, घराच्या पत्र्यावर बसून होते. परिस्थिती इतकी गंभीर होती की पाण्याची पातळी अजून वाढली असती तर या दोघांचा जीव गेला असता. ही घटना धाराशिव जिल्ह्यातली. घरातलं साहित्य पावसाने कुजवलंय, अन्नधान्य पावसानं वाहून नेलंय आणि पोरांची वह्या पुस्तकंही पावसाच्या माऱ्यापासून वाचले नाहीत. ना खायला अन्न आहे, ना रोजचं सामान आहे आणि ना पोरांना शिक्षणासाठी पुस्तकं. ही परिस्थिती आहे धाराशिव जिल्ह्यातली. साहेब आमचं इतकं नुकसान झालंय, आभाळ फाटलंय, शेती तर सगळी पाण्याखाली गेली आहे. हे मंत्र्यांना सांगताना एका शेतकऱ्याला रडू फुटलं. हा शेतकरी आहे धाराशिव जिल्ह्यातला. एक स्टेज सजलंय, लाईट्स फिरतायत, लोकांची प्रचंड गर्दी आहे, काही गायक गाणं म्हणतायत आणि दोन व्यक्ती नाचतायत. नाचणाऱ्या व्यक्ती कोण तर जिल्हाधिकारी kirti pujar आणि निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव, दोन्ही अधिकारी धाराशिव जिल्ह्याचे. एका बाजूला धाराशिव जिल्ह्याला पुराचा प्रचंड फटका बसलाय, लोकांपुढं जगायचं कसं हा प्रश्न आहे आणि याच धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांचा नाचतानाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. पण हे प्रकरण नेमकं आहे काय, धाराशिवमधल्या शेतकऱ्यांची अवस्था काय आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सोमवार 22 सप्टेंबर, घटस्थापनेचा दिवस. धाराशिवमध्ये नवरात्राचा उत्साह होता. आदल्या दिवशीपासूनच पावसाची रिपरिप सुरू होती, पण 22 तारखेच्या मध्यरात्रीपासूनच पावसाचा प्रचंड जोर सुरू झाला. हा पाऊस इतका जोरात होता की ठिकठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली. लोकांच्या घरात पाणी शिरलं, सगळंच्या सगळं शेत पाण्याखाली आलं. कित्येक ठिकाणी लोक पाण्यात अडकली होती. पावसामुळे जीवन मरणाचा प्रश्न सुरू झाला होता. त्यानंतर खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार तानाजी सावंत, कैलास पाटील हे लोकांच्या मदतीसाठी धावून गेले. बचाव कार्य, मदत कार्य सुरू झालं. अगदी हेलिकॉप्टरमधून नागरिकांचं रेस्क्यू सुरू झालं. धाराशिवमधली परिस्थिती गंभीर झाली होती. त्यानंतर नेत्यांचे, मंत्र्यांचे दौरे सुरू झाले. 24 सप्टेंबरला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे या दोघांनीही धाराशिवचा दौरा केला. तिथली परिस्थिती पाहिली, अधिकाऱ्यांना आदेश दिले आणि आपत्ती व्यवस्थापनाचं काम मार्गी लावलं. आता राज्याचे उपमुख्यमंत्री पाहणी दौऱ्यासाठी आले होते तेव्हा धाराशिवचे जिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी सुद्धा उपस्थित होते. पण नुकताच धाराशिवचे जिल्हाधिकारी kirti pujar, निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव या अधिकाऱ्यांचा एक व्हिडिओ समोर आला. 24 सप्टेंबरला श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूरतर्फे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी kirti pujar उपस्थित होते. या कार्यक्रमात गायकानं गार डोंगराची हवा हे गाणं सादर केलं तेव्हा पुजार आणि जाधव यांनी यावर ठेका धरला. त्यानंतर गायकानं पुढचं गाणं सादर करताना जिल्हाधिकाऱ्यांना काय म्हणायचं असं म्हणत साथ घातली. जिल्हाधिकारी पुजार यांनीही काय म्हणायचं असं म्हणत उत्तर दिलं आणि पुढचं गाणं सुरू झाल्यावर पुन्हा ठेका धरला. या सांस्कृतिक कार्यक्रमाला लोकांची गर्दी होतीच, पण स्टेजवर झगमगाटी लाईट लावण्यात आले होते. गायक गात होते, वादक स्टेजवरच वाजवत होते आणि जिल्हाधिकाऱ्यांनी ठेका धरला होता.
जिल्हाधिकाऱ्यांचा स्टेजवरच नाचतानाचा हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यांच्यावर प्रचंड टीका झाली. त्यानंतर हा कार्यक्रम पूर्वनियोजित होता आणि जिल्हाधिकारी या कार्यक्रमात सहभागी झाले, कारण त्यांना लोककलावंतांना प्रोत्साहन द्यायचं होतं. जिल्हाधिकारी सुरुवातीपासूनच पूरस्थितीचा आढावा घेत आहेत, लोकांच्या मदतीला धावून जात आहेत असं म्हणत जिल्हाधिकाऱ्यांची बाजूही घेण्यात आली. अगदी शासनाच्या ऑफिशियल अकाउंटवर सुद्धा कार्यक्रमाचा व्हिडिओ शेअर झाला. पण महत्त्वाचा विषय म्हणजे हा कार्यक्रम पूर्वनियोजित असला तरी धाराशिवमध्ये निर्माण झालेली पूरस्थिती बघता, लोकांवर आलेलं संकट बघता हा कार्यक्रम रद्द करण्यात यावा अशी मागणी सुद्धा झाली होती. 8.5 कोटी रुपये खर्च करून नवरात्र महोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याचा आरोप नागरिकांनी यापूर्वीच केला होता. पूरग्रस्तांना मदतीची गरज असताना इतका पैसा उधळण्यात येत असल्यानं प्रशासनावरही प्रश्नचिन्ह उभे करण्यात आले होते. पण त्यानंतरही जिल्ह्यातले नागरिक संकटात असताना हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि ते जिल्हाधिकाऱ्यांनीच या ठेका धरल्यानं या सगळ्यावर प्रचंड टीका झाली. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी हा तुळजापूर इथला सांस्कृतिक महोत्सव होता, मात्र पुराच्या काळात हा महोत्सव रद्द करून निधी मदतीसाठी वापरावा. व्हिडिओत समोर आलेला प्रकार दुर्दैवी आहे. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी पुराच्या वेळी पहाटेच्या 4 वाजण्याच्या सुमारास फोन घेतला हे विसरून चालणार नाही. पण तरीही या महापुरानंतर शेतकरी संकटात आहेत, त्यांचा विचार झाला पाहिजे. पुराने शेतकऱ्यांचं सगळंच हिरावून घेतलं आहे. कर्ज आणि इतर चिंतांमुळे शेतकरी स्वतःला संपवत आहेत, त्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यायला हवं. अधिकाऱ्यांनी देखील संवेदनशीलता दाखवायला हवी अशी प्रतिक्रिया देत जिल्हाधिकाऱ्यांचे कान टोचले. तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सरकार असंवेदनशील असल्यानं प्रशासनही वाईट पद्धतीनं असंवेदनशील झालं आहे, सरकारचा धाक राहिलेला नाही असं म्हणत सरकार आणि अधिकारी दोघांवरही टीका केली. ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांनी अद्याप पंचनामे पूर्ण झालेले नाही, बेजबाबदार वर्तन करणे अयोग्य आहे, शासनाचे प्रमुख अधिकारी आहेत, त्यामुळे त्यांचं वर्तन शासनाचं वर्तन समजलं जाईल. धाराशिवला पावसाचा सर्वाधिक फटका बसला आहे, शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही, अशावेळी जिल्हाधिकाऱ्यांचं हे वर्तन योग्य नाही अशी टीका केली. तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जिल्हाधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी केली. तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या सगळ्या प्रकरणावर माहिती घेऊन बोलेन अशी प्रतिक्रिया दिली आहे. सगळ्याच बाजूंनी जिल्हाधिकारी kirti pujar आणि उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांनी असंवेदनशीलता दाखवल्याची टीका होत आहे. धाराशिवमध्ये पाऊस काहीसा उघडला असला तरी परिस्थिती अजूनही गंभीर आहे. प्रचंड पाऊस, धरणातून सुरू झालेला विसर्ग, नद्यांना आलेला पूर यामुळे गावाच्या गावं पाण्याने वेढली गेली आहेत. शेतकऱ्यांची हाताशी आलेली पिकं आडवी झाली आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांकडून कर्जमाफीची मागणी केली जाते. धाराशिव दौऱ्यावर आलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही स्थानिक शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करा अशी मागणी जाहीरपणे केली. तेव्हा अजितदादांनी याला द्या रे मुख्यमंत्रीपद सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही, इथं काय गोट्या खेळायला आलोय का, अशी प्रतिक्रिया दिली. त्याच दिवशी रात्री जिल्हाधिकारी सांस्कृतिक कार्यक्रमात नाचताना दिसले. त्यामुळे हा शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार असल्याची टीका होताना दिसतीये. आता धाराशिवमधली नेमकी परिस्थिती काय आहे ते सांगतो. धाराशिव जिल्ह्यात अनेक भागात अजूनही बचाव आणि मदत कार्य अपुरं असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यक्रमात व्यस्त आहेत, उपमुख्यमंत्री पैशांचं सोंग आणता येत नाही म्हणतायत, तर दुसऱ्या बाजूला छोट्या छोट्या सामाजिक संस्था, विविध संघटना, कार्यकर्ते आपल्याला जमेल तशी मदत गोळा करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहेत, मदतीसाठी आवाहन करत आहेत. धाराशिवमध्ये अंदाजे 92 गावं पुराच्या विळख्यात आली असून या गावांमधली शेतकऱ्यांची पिकं बऱ्यापैकी वाहून गेली आहेत. पाझर तलाव फुटल्याने परिसरात पाणी शिरल्याने जुन्या आणि नव्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. परांडा तालुक्यात 239 नागरिकांची सुटका करण्यात आली आहे. पावसामुळे अडकलेल्या 27 लोकांना हेलिकॉप्टरद्वारे आणि बोटींद्वारे रेस्क्यू करण्यात आले. 159 गावांमधल्या घरांचं नुकसान झालंय, तर 766 घरं आंशिकरित्या तुटली आहेत आणि 5 झोपड्या पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या आहेत. रस्ते पाण्याखाली गेलेत, रस्त्यांचे संपर्क तुटलेत, कित्येक ठिकाणी वाहतूक बंद आहे. ना कर्जमाफीची मागणी पूर्ण झाली आहे आणि ना पुरेशी नुकसान भरपाई मिळाली आहे. शेतकरी आजवर कधीच न पाहिलेल्या संकटाला तोंड देतोय, पण जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी मात्र गार डोंगराची हवा म्हणत नाचण्यात व्यस्त आहेत. शेतकऱ्याला हीच गार हवा बोचतीये, कारण पाण्यानं सगळं काही वाहून नेलंय. आत्ताही शेतात पाणी आहे, घरात पाणी आहे आणि हतबल झालेल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातही. जिल्हाधिकाऱ्यांच्या या कृतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.